मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कुंभ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आजपासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे. पूर्वजांना श्राद्ध विधी करण्याचा प्रारंभ काळ. आजची तिथी कृष्ण प्रतिपदा, नक्षत्र पूर्व भाद्रपदा, योग आहे धृती, करण बालव. आजचा राहुकाळ सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत राहील. आजची चंद्र राशी आहे कुंभ. कुंभ राशीनो, आज तुमच्यासाठी धमाल दिवस आहे. चंद्र आणि गुरु एकत्र येऊन तुम्हाला नवे आयडिया देतील. काहीतरी हटके करण्याची इच्छा होईल आणि लोक तुमच्या विचारांनी प्रभावित होतील. शनी थोडं आवर घालेल, पण तुम्ही त्याला घाबरणार नाही. जे करायचंय ते मनापासून करा, यश नक्की मिळेल. ऑफिसात किंवा बिझनेसमध्ये तुमचं बोलणं वजनदार ठरेल. बुध ग्रहामुळे डोकं आज तुमचं भन्नाट चालेल, त्यामुळे क्रिएटिव्ह आयडियाला दाद मिळेल. पैशांच्या बाबतीत सूर्याची साथ आहे, म्हणून छोटा गुंतवणूक प्लॅन पुढे नेऊ शकता. फक्त शनी सांगतोय, उगाच जोखीम घेऊ नका. शुक्र तुमच्या नात्यामध्ये रोमांस वाढवतो आहे. जोडीदाराला छोटं सरप्राईज दिलं तर खूप खुश होतील. अविवाहितांसाठी नवी ओळख होऊ शकते. फक्त राहू सांगतोय, बोलताना थोडं जास्त बिनधास्त होऊ नका. आज तुमच्यात भरपूर एनर्जी आहे. चंद्रामुळे तुमचा मूड थोडा चढ उतार होईल, पण गुरु आणि सूर्य त्याला बॅलन्स ठेवतील. सकाळी थोडं फिरायला जा, ताजेपणा वाटेल. आज जंक फूड टाळा, बाकी तब्येत तुमची छान राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी, महिलांसाठी आजचा दिवस पॉझिटिव्ह आहे. घर, कार्यालय दोन्हीकडे तुमचं म्हणणं मान्य केलं जाईल, पण चंद्र सांगतोय स्वतःसाठी थोडा मी टाइम काढा. छोटा शॉपिंग ट्रीट घेतला तरी चालेल. विद्यार्थ्यांसाठी आज जर एखादं प्रोजेक्ट किंवा प्रेझेंटेशन असेल तर आजचं काम भारी होईल. पण राहू सांगतोय, मोबाईलवर स्क्रोलिंग कमी करा, नाहीतर वेळ वाया जाईल. आजचे उपाय: आज पिंपळांच्या झाडाखाली पाणी अर्पण करून ओम पितृदेवताभ्यो नमः मंत्र जपा, पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. घरातल्या पाणी ठेवायच्या भांड्यात तांब्याचा तुकडा किंवा तुळशीचं पान टाका. यामुळे बुध आणि गुरु ग्रहाची सकारात्मकता वाढेल. घरात शांती आणि अभ्यासात.